हॅलो एव्हरीवन, तर आत्ता आम्ही गेलो आहे कोल्हापूरच्या भवानी मंडपामध्ये आणि इथं आता दसऱ्यानिमित्त मांडव घालायला चालू आहे. तर या मंडपामध्ये दोन अशा शॉपे आहेत. तर ती म्हणजे महालक्ष्मी हँडीक्राफ्ट. तर इथे तुम्हाला सर्व प्रकारच्या मूर्त्या आणि शोपीस मिळतील. तर या महालक्ष्मी हँडीक्राफ्टचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आणि दुसरी शॉपी म्हणजे जिथे तुम्हाला कॉटन साडी, ड्रेस मटेरियल, देवीच्या साड्या आणि ओटीचं साहित्य वगैरे तुम्हाला इथं माफक दरामध्ये आणि स्वस्त आणि मस्तमध्ये तुम्हाला मिळेल. आता दसऱ्यानिमित्त इथं मांडव वगैरे घालायला चालू आहे आणि मंदिराची पण स्वच्छता करायला चालू आहे. तर या दुकानाचं नाव आहे शेतकरी सहकारी संघ लिमिटेड कोल्हापूर. तुम्ही कधी कोल्हापूरला आलात म्हणजे कोल्हापूरच्या महालक्ष्मीला आलात तर तिथेच भवानी मंडपामध्ये हे एक दुकान आहे. तर तुम्हाला एकदम स्वस्त आणि मस्तमध्ये तुम्हाला साडी, ड्रेस मटेरियल, देवीच्या साड्या सगळं काही साहित्य तुम्हाला इथेच मिळून जाईल. नक्की भेट द्या. आता मी तुम्हाला दाखवणार आहे साड्यांचे कलर्स आणि डिझाईन्स वगैरे. तुम्ही आता ड्रेस मटेरियल, साड्या आणि देवीच्या साड्या कॉटनमध्ये, तर तुम्ही इथे बघू शकता या देवीच्या साड्या आहेत आणि ज्या तुम्हाला मी आता थोड्या वेळाने दाखवणार आहे त्या कॉटन म्हणजे प्युअर कॉटन आहे आणि त्यामध्ये ड्रेस मटेरियल सुद्धा आहे. जर तुम्हाला कॉटन साडी हवी असेल तर कधी कोल्हापूरच्या महालक्ष्मीला आलात तर इथून नक्की घेऊन जावा. आणि याच्या अगोदर तुम्ही या दुकानाला कधी भेट दिली असेल तर व्हिडिओच्या खाली कॉमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट्स करून नक्की सबस्क्राईब करा.
साडी कितीला आहे? काय कितीला आहे? 650. कमी नाही काय?
चला तर मग भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
600 रुपये फिक्स फिक्स रेट आहे. कॉटन आहे. माझ्या मोबाईल कसा घातला तुझा? सर्वात पहिला.